आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 13वं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप याचा भाग चौथा. आदिनाथ संप्रदाय. नाथ संप्रदाय हा आदिनाथ शंकरांपासून सुरू झाला असल्यानं याचे आद्य पुरुष आदिनाथ हेच आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मत्स्येंद्रतयाचा मुख्य शिष्य असं ज्ञानोबांनी वर्णन केलंय. शंकरांनी पार्वतीला उपदेश केला आणि तो मत्स्येंद्रांनी मत्स्यीच्या पोटात ऐकला आणि अशा प्रकारे मत्स्येंद्रनाथांपासून चालत आलेली गुरुपरंपराच सांप्रत स्वामी स्वरूपानंदांपर्यंत चालत आली आहे. शंकरांनी पार्वतीला केलेला उपदेश गुरुगीता या नावानं प्रसिद्धच आहे. त्यात सद्गुरू भक्तीच विशेषत्वानं सांगितली असून सद्गुरूंचं निर्गुण ध्यान, सगुण ध्यान, सद्गुरू नामस्मरण, सेवन, पूजन वगैरेबद्दल सविस्तर विवेचन आहे. त्यात सोहम साधनेचं वर्णन सापडत नाही, परंतु गुरुगुह्य म्हणून ते प्रकटपणे वर्णन केलेलं नसावं असंही शक्य वाटतं. सोहम किंवा प्रणव हा नामस्मरणाचाच एक भाग म्हणूनही त्याची गणना करण्याची संतांची पद्धत दिसून येते. तसंच इथं असावं असं वाटतं, कारण यापुढे त्याचं स्पष्ट वर्णन सापडत नाही. नाथपंथाला काही ठिकाणी सिद्ध मार्ग, अवधूत मार्ग असं म्हटलं असून या पंथाचे अनुयायी योगमार्गावर भर देत असल्यानं याला योगमार्ग असंही नाव दिलं गेलं आहे. काही सांप्रदायिक ग्रंथात याला सिद्धमत, योगबीज, योग संप्रदाय, अवधूत संप्रदाय अशीही नावं आहेत. निवृत्तीनाथांचे सद्गुरू गहिनीनाथ मोठे योगी आणि सिद्ध पुरुष होऊन गेले. मत्स्येंद्रनाथ, गोरखनाथ आणि गहिनीनाथ यांच्या चरित्रात योगसिद्धीचे चमत्कार बहुतांशी आढळून येतात. मात्र गहिनीनाथांचे शिष्य निवृत्तीनाथ आणि पुढे ज्ञानेश्वर यांच्याकडे पाहिलं असता योगमार्गापेक्षा भक्ती आणि ज्ञान याचाच गौरव त्यांनी विशेषत्वानं केलेला दिसून येतो. नामदेव म्हणतात, धन्य ज्ञानदेव योग साधुनिया, भक्ती आचरोनिया दावी लोका.
ज्ञानोबांनी योगमार्गातील अनेकविध दोष स्पष्टपणे मांडले आहेत. ते स्वतः योगविद्येत पूर्ण निष्णात होते हे त्यांचे ग्रंथ वाचून कुणालाही पटण्यासारखं आहे. योग्य तो गौरव करूनही भक्तीशी तुलना आल्याबरोबर योग हा फिका पडतो असं त्यांनी स्पष्ट दाखवलंय. धावोनी भक्तिशाळे आतौता आलो, तेथ काही एक गौरव गमले जी सुंदरा, असं भक्तीचं उत्कृष्ट वर्णन त्यांनी केलं असून ज्ञानदृष्टीनं योगाचा उणेपणा अमृतानुभवातही व्यक्त केला आहे. प्रत्याहारादी अंगी योगे आंग टेकिले योगी, जो जाला इये मार्गी दिहाचा चांदू. त्याचप्रमाणे अभंगातही योग तो कठीण साधिता साधेना, जेणे त्या चिदघना न पविजे इत्यादी अर्थाची वचने आहेत. ज्ञानेश्वरीत तर 12व्या अध्यायात योगाचं काठिण्य वर्णन करून भक्तीच श्रेष्ठ कशी आहे हे स्पष्ट करून सांगितलंय. आदिनाथ शंकर यांच्या ठिकाणी योग, ज्ञान इत्यादिकांचा सुंदर संगम किंवा समुच्चय प्रकर्षानं नांदत होता, यात शंका घेण्याचं कारण नाही. मध्यंतरीच्या काळातील परंपरेत कधी यातील एका अंगावर विशेष भर देण्यात आला असला तरी इतर अंग सुटलेली नव्हती. आदिनाथ हे निस्सीम रामभक्त असतील तर पुढे तीच जागा पूर्णावतार श्रीकृष्णाच्या भक्तीनं घेतली आहे. निवृत्तीनाथांचे अभंग पाहिले असता ते ज्याप्रमाणे सोहम बीज तत्व गुरुनाम मंत्र म्हणून सोहम साधनेचं वर्णन करतात, त्याहीपेक्षा गहिनीनाथांनी श्रीकृष्ण भक्तीचाच उपदेश केल्याचं वर्णन अधिकांश करताना दिसून येतात. निवृत्ती सुंदर कृष्णरूप सेवी गहिनी गोसावी उपदेशिले. निवृत्ती, ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम आदी भागवत धर्मीय संतांनी सर्वच साधने भक्तिमार्गाच्या सूत्रात ओवून पावन करून घेतली आहेत आणि भक्ती वाचून सर्वच साधनांचा उणेपणा दाखवून दिला आहे. या संबंधीचं विवेचन पुढे सविस्तर येणार असल्यानं त्याचा इथं विस्तार करणं न लगे. या नाथसंप्रदायात अशा प्रकारे प्रथमतः योगमार्ग प्रकर्षानं दिसून येत असून योगाच्या अंतर्गतच सोहम साधना चालत आली आहे हे निवृत्तीनाथांच्या अभंगावरून दिसून येतं. योगमार्गापेक्षा हे सुलभतर साधन असल्यानं निवृत्तीनाथांपासून पुढील परंपरेत ते आलं आहे.
हे नुसतं शाब्दिक वर्णनानं समजण्यासारखं नसल्यानं ते गुरुगम्यच आहे. 1400 वर्ष योगसाधनेनं काळवंचना केलेल्या योगीराजाला मुक्ताबाईंनी जो उपदेश केला त्यामध्ये याच सोहमचं वर्णन केल्याचं त्यांच्या अभंगांवरून स्पष्टपणे दिसून येत आहे. संतांच्या उपदेशात सोहमबरोबर इतरही अनेक महत्त्वपूर्ण उपदेशाचा भाग आहे हे विसरून चालणार नाही. जीवाला कोणताही एकदेशी बोध केल्यास त्याची प्रगती कुंठित होते. यासाठी सर्व बाजूंनी विचार होणं विशेष लाभदायक होत असल्यानं भक्ती, ज्ञान आणि वैराग्य वगैरेंसाठी साधू संतांनी आपले अनुभव लिहून ठेवले आहेत. स्वामींचे अभंग आणि अमृतधारा ही त्यांची स्वतःची अनुभवाची काव्य असून त्यात सोहम साधनेबरोबरच इतरही अनेक वैशिष्ट्य दिसून येतात. ज्ञानेश्वरांच्या काळापासून सोहम भावानं उपासना करणं हे अनेक साधू संतांच्या वाङ्मयात दिसून येत आहे आणि त्यातील महत्त्वाचे उतारे पुढच्या प्रकरणात देण्यात आले आहेत. यावरून या साधनेचं महत्त्व लक्षात येईल. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.